रस्त्यावर पडत असलेले पैसे गोळा करण्यासाठी सुरू असलेली ही धावाधाव. आपल्याला जास्त पैसे मिळावेत म्हणून बघा कशी झुंबड उडाली आहे. 200च्या नोटांचा पाऊस. नोटा गोळा करण्यासाठी लोकांची गर्दी. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? नोटांचा पाऊस पडला तर त्या गोळा करायला कुणाला आवडणार नाही. पैसे हे सगळ्यांनाच हवेसे असतात, म्हणूनच पैसे पडताना दिसले आणि पैसे गोळा करायला गर्दी जमा झाली. बघा कसे हे लोक पैसे गोळा करण्यासाठी धावाधाव करतायत. मात्र हे पैसे कुठून पडतायत? हा पैशांचा पाऊस असल्याचा दावा करण्यात आलाय. फक्त पैसे खाली पडत असतानाचाच व्हिडिओ व्हायरल करून हा दावा केल्यामुळं अनेकांना प्रश्न पडलाय की खरंच पैशांचा पाऊस पडतो का? पैशांचा पाऊस पडत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग हे पैसे कुठून आले? हा व्हिडिओ कुठला आहे? हे पैसे खरे आहेत की खोटे? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्यामुळे या व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. पैशांचा पाऊस पडतो ही अंधश्रद्धा आहे. नोटा उडवणारा हा युट्यूबर उत्तर प्रदेशातला आहे. वाढदिवस असल्यानं ब्रिजवरून त्यानं नोटा उडवल्या. 200च्या नोटा जमा करण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. युट्यूबर असल्यानं या तरुणानं लाईक्स आणि व्ह्यूज वाढावेत म्हणून त्यानं हा प्रकार केल्याचं बोललं जातंय. आधी त्यानं बर्थडेचा केक कापला आणि त्यानंतर उड्डाण पुलावर चढून 200 रुपयांच्या नोटा उडवल्या. त्यामुळं आमच्या पडताळणीत पैशांचा पाऊस पडत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.